कॉन्स्टेबल पदासाठी फॉर्म भरला आणि त्यासोबत शपथपत्र पण असं दिलं की त्या उमेदवारावर कुठल्याही प्रकारचे गुन्हे नाहीत. परंतु हा फॉर्म भरला आणि शपथपत्र दिलेल्या पाच दिवसाच्या आतच तो एका गुन्ह्यामध्ये त्याच्या विरोधात एक गुन्हा दाखल झाला. तदनंतर शासनाने त्याला व्हेरिफिकेशनमध्ये कमी केलं. तो अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये गेला असता अलाहाबाद उच्च न्यायालयाने पण शासनाचा निर्णयच कायम ठेवला. तदनंतर तो उमेदवार माननीय सर्वोच्च उच्च सर्वोच्च न्यायालयामध्ये गेला. माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्या ठिकाणी असे ऑब्झर्वेशन नोंदवले की ज्यावेळी हा उमेदवार फॉर्म भरला त्यावेळी त्याच्या विरोधात कुठल्याही प्रकारे प्रकारचे फौजदारी प्रकरण हे प्रलंबित नव्हते किंवा कुठलाही गुन्हा त्या ठिकाणी त्याच्या विरोधात दाखल नव्हता. फॉर्म भरल्यानंतर त्याच्या विरोधात सदरचा गुन्हा ते जे काय आहे दाखल करण्यात आलेला आहे. ट्रायल कोर्टाने तेरा सप्टेंबर दोन हजार चार रोजी त्या उमेदवारास निर्दोष सोडलं त्या केसमधून. तदनंतर कॉन्स्टेबल पदावर नियुक्ती करणे योग्य आहे, त्याला शासकीय सर्व फायदे देण्यात यावेत असे सर्वोच्च न्यायालयाने त्या ठिकाणी आदेश दिले. त्या केसचं नाव आहे रवींद्र कुमार विरुद्ध स्टेट उत्तर स्टेट ऑफ उत्तर प्रदेश.